नमस्कार, मी अश्विनी, तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते अश्विनी's डायरीमध्ये. तर वेळ आहे सकाळची आणि नाश्त्यासाठी ना मी आज साबुदाणा खिचडी बनवली होती, जी की यांना नवन्याला फार आवडते. पण नवन्या सध्या घरी नाही आहे, तर ती आजीबाबांकडे गेली. सध्या तिला सुट्ट्या आहेत ना, तर ती सारखीच तिकडे जाते आणि मग आम्हाला तिला आणायला जावं लागत असतं नेहमी. तर इथे यांना मी विचारत होते लिंबू घेऊ खिचडीसोबत की दही, तर ते मला बोलले दोन्ही घे. म्हटलं अहो दोन्ही कसं काय खाणार आहे, तर असंच आमच्या बडबड चालू होती. तर ते बोलले तिखट असेल तर दही घे आणि तिखट नसेल तर लिंबू घे. म्हटलं मी आज भरपूर मिरच्या घातल्यात. तर मग ते बोलले ठीक आहे मग दहीच घे म्हणून. तर आमचा नाश्ता वगैरे करून झाला आणि हे आत्ता गेलेले आहेत, म्हणजे पावणे बारा होत आले, ते अकरा वाजताच गेलेत नवन्याला आणायला. तर नवन्या इथे नाही आहे, ती तिच्या आजीबाबांकडे गेल्या सोमवारीच गे म्हणजे सोमवारीच गेली होती ती. आज रविवारी, उद्या आठ दिवस होतील. तर खरं तर मी म्हटलं होतं नका जाऊ, कारण म्हणजे करमत तर नाही आहे ती घरात नाही आहे तर, पण एक दोन तीन दिवसांनी म्हणजे एक तारखेला आम्हाला जायचंच आहे गावाकडे, कारण आजी सासरे जे वारले होते माझे आजी सासरे, त्यांचा महिना आहे दुसरा महिना, तर त्यासाठी जायचंच होतं. म्हटलं मग तेव्हा घेऊन येऊयात, नाहीतर काय होईल आता परत आम्ही गेलोत ना एक तारखेला, तर ही बहुतेक परत म्हणेल की मला इथेच थांबायचं आहे म्हणून. पण तिच्या बाबा बोलले जाऊ देत आणतो, थोडंसं कामही होतं त्यांचं. तर म्हटलं ठीक आहे जात मग. तर ते गेलेत आत्ता आणायला तिला. आणि तुम्हाला माहिती आहे का, घरात ती नाही नसली ना की घरात पसाराही होत नाही, काही म्हणजे काहीच काहीच नाही होत. तिचे खेळणेही एका जागी असतात, घरात कुठे खरकटं राहत नाही, जास्ती काही घाण होत नाही. दोन टाईम जरी घर झाडलं ना तरीही अगदी क्लीन राहतं. मी आता तीन चार दिवस झाले असेल घर पुसलं, पण असं वाटतं की आजही सकाळी घर पुसलं. एवढं घर स्वच्छ राहतं, अजिबात घरात पसारा होत नाही. आणि त्यामुळे असं होतं की मला कामही राहत नाही, मग माझा दिवसही जात नाही. ते आता उद्यापासून पुन्हा घरात असा पूर्ण पसारा होईल. आत्ता घर ना अगदी क्लीन आहे, पूर्ण मोकळी जागा आहे सगळीकडे. मी एकदा दाखवते. तर मी इथे ना सोफ्यावर बसली आहे आणि घर ना असं जर पाहिलं ना तर पूर्ण असं क्लीन आहे, कुठेही पसारा नाही आहे, काहीच नाही. आणि आता हे तीच की सगळीकडे तिचे खेळणे पडलेले असतात, सोफ्यावर खाली सगळीकडे पाय ठेवायलाही घरात जागा नसते. आणि आत्ता घर ना अगदी असं व्यव पाहू शकताय तुम्ही, काहीच नाही आहे, काहीच नाही. सोफाही अगदी रिकामा आहे, फक्त उशा <laughs> थोड्याशा वाकड्या तिकडे ठेवल्यात. तिची खेळणे एक साईडला आहेत, ती जशी ठेवून गेली होती ना तसेच हे खेळणे आहेत. आणि हे सगळं ते असं व्यवस्थित असतं ना घर की काहीच काहीच नसतं घरात काम.
तर आता उद्यापासून ते पुन्हा होणारच आहे. मी दाखवेल ती आल्यावर उद्या घर कसं असतं. पण म्हटलं आता ती नाही आहे आणि ते बोलले ते एक दीड वाजेपर्यंत येतो आम्ही. तर त्याआधी म्हटलं तिची गाडी आणि जो घोडा आहे ना तो धुवून घ्यावा, म्हणजे घासून काढावा. काय होतं, ती गाडी बरीचशी खेळते आणि बाहेर वगैरे खेळते, ते ती ना बरीचशी खराब झाली, तर ती मला घासून काढायची. मी वाट बघते की गॅलरीत थोडीशी सावली आली ना, अजून थोडंसं ऊन आहे अगदी थोडंसं, की पूर्ण सावली आली की मग तिथे बसून व्यवस्थित घासता येते. तसं मी बाथरूममध्ये देखील घासू शकते, पण मग तिथून जेव्हा आपण उचलून बाहेर वाळत घालायला नेणार ना तर पाणी सांडत जातं थोडंसं फार. त्यापेक्षा म्हटलं जी आपली ड्राय बाल्कनी आहे ना, युटिलिटी एरिया, तिथेच घासता येईल आणि तिथेच वाळत घालता येईल, म्हणून थांबली. तर तिथे ऊन आलं की पहिली ती दोन ज्या गाड्या आहेत तिच्या घोडा आणि गाडी ते क्लीन करून घेते. तर अशी काही गाडीची अवस्था झाली, खूपच घाण झाली ही गाडी. घोडा त्या मानाने यावेळेस एवढा खराब नाही झाला आहे, नाहीतर हे दोन्ही नेहमी सोबतच क्लीन केलेलं असतं. पण गाडी जास्ती खराब झाली आणि ऊनही बरंचसं गेलं, अगदी थोडंसं राहिले. मला काही फरक नाही पडणार त्याने. ते मी स्टूल घेऊन बसते आणि हे दोन्ही क्लीन करून घेते. तर हे सगळं छान असं क्लीन केलं आहे. गाडीही अगदी मस्त अशी क्लीन निघाली आणि घोडाही. त्याच्याबरोबर स्टूल देखील मी धुवून काढला. आता हे मस्त असं वाळेल पाच दहा मिनटात, कारण प्लास्टिक आहे, पाणी निथळलं की लगेच वाळून जातं. माझं तर ते आवरून झालेलं आहे, माझं तर ते आवरून झालेलं आहे. पाहूयात आता आल्यावर काय म्हणते ती. बऱ्याचशा वेळेस ती अशा गोष्टी नोटीस करते की क्लीन केलं, स्वच्छ केलं, पण आज काय करते ते. पहिली येते की नाही हेच पाहू देत. मला तर शंकाच आहे ते येईल यांच्यासोबत. पण हे बोललेत मी शंभर टक्के ट्राय करतो तिला आणायचा, तर पाहूयात आल्यावरती काय म्हणते ते. तर हे लगेचच दुपारीच नवन्याला घेऊन आली होती आणि मी बोललं तसंच झालं. घर अगदी क्लीन होतं आणि ती दुपारी आली आणि बोलली मम्मी जेवायला काय बनवू मी म्हणत होते. तशी ती जेवून आली होती, पण तरी तिला खिचडी भात बनव बोलली मला आणि त्याच्यासोबत ताक, जे की तिलाही फार आवडतं आणि मलाही. मग मी तेच बनवलं होतं, खिचडी भात आणि मस्त असं मसाला ताक. तर ते खाल्लं आणि आम्ही टी which बघत होतो. तर लगेच तिने पसारा काढायला सुरुवात केली आणि मी तिला विचारते की तू काय शोधती काय शोधती, तर ती मला उत्तर देत नव्हती, पण सगळा पसारा मात्र खाली काढून ठेवत होती. तर या गोष्टींचा जेवढा त्रास होतो ना मुलं असताना, तेवढाच ते नसताना या गोष्टी आपण मिस करतो. तर माझंही तसंच काहीसं झालं होतं. तर ती सगळा असा पसारा काढत होती, एक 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 खेळणे बाहेर, आणि ती काय शोधत होती तिचं तिलाच माहिती. पण दुपारी आल्यावर आणि गाडी तिथे मी बाहेर वाळत होती ना गाडी घोडा, आल्यावर लगेच बोलली मम्मा तू क्लीन केलं, किती स्वच्छ झालं. खूप खुश झाली होती आणि thank you thank you बोलत होती. मी ते काही रेकॉर्ड केलं नाही, पण खुश झाली होती की हे किती घाण झालं होतं मम्मी, तर हे तर एकदम क्लीन झालं आहे, एकदम स्वच्छ झालं आहे, अशी तिची बडबड चालू होती. तिला म्हटलं ठीक आहे, तुझ्यासाठीच केलं आहे.
तर ते थोडंसं ओलं होतं म्हणून ते बाहेरच ठेव म्हटलं, आत्ता घेऊच नको. तर अगदी छान मस्त गाडी क्लीन झाली होती तिची. आणि आपलं तिचं इथे पसारा काढायचं काम चालूच होतं. तिला हा किती नाही म्हटलं ना तरी मुलं खेळणे जेवढे असतात ना तेवढे कमी असतात आणि त्यातलं तिला काहीतरी भलतंच हवं होतं, ते ती शोधत होती. मग तिचं तेच चालू होतं. त्याच्यानंतर संध्याकाळी मग डिरेक्ट बाहेर जायचं होतं आम्हाला, तेव्हा मग मी व्हिडिओ करायला घेतला. खरं तर बाहेर जायचं होतं म्हणजे तिला ना खूप नादी लावून आणलं होतं यांनी की आपण घरी जाऊन मोमोज खायला जाऊ, शोरमा खायला जाऊ, आईस्क्रीम आहे असं तसं करून. तर तिने तेच लावून धरलं होतं. मग पप्पा आता मोमोज खायला जायचं, तर म्हटलं चला बाहेर खायला जायचं म्हणजे मला काही स्वयंपाक नाही आहे, मोमोज आणि शोरमा वगैरे खाऊन येऊयात. तर मग संध्याकाळी हे बी पटपट आवरलं आणि त्यानंतर आम्ही गेलो होतो मग मोमोज खायला. आणि हे तसं कधीच मोमोज खात नाही, पण म्हटलं यांना यावेळेस कुरकुरे मोमोज ट्राय करवेल तर ते आवडतील का पाहूयात. तर आम्ही तिथे गेल्यावर मी व्हिडिओ करायचीच विसरून गेली आणि मी आणि नवन्याने तर खाल्लेच, पण यांनी कुरकुरे मोमोज छान असे खाल्ले होते. मस्त मजा आली. आणि नवन्या तिथे को आम्ही आधी कुरकुरे मोमोज मागवले, तर तिच्या पप्पांना म्हणते इथे दुसरे नाहीत का ते असे साधे पांड व्हाईट व्हाईट कलरचे, तर म्हटलं स्टीमवाले ना तेही सांगितले तर तेही येतील. मग ते आल्यावर तिने मनसोक्त खाल्ले. ते आम्हाला इतकं जास्ती झाले की आम्ही त्यानंतर दुसरं काही खाल्लंच नाही. आणि मी व्हिडिओ काढायचं हे विसरले, खरं मला काढायला हवं होतं, छान बोलत होती ती तिथे, पण ठीक आहे कधी कधी विसरल्या जातं कारण भूकही खूप लागली होती, त्यामुळे आम्ही व्हिडिओच्या वगैरे नादात पडलोच नाही जास्ती. आणि मग मस्त असं संध्याकाळी वगैरे घरी आलो तिला बलून वगैरे घेऊन. तर मॅडमने बलून तर खेळलाच नाही, कारण ते तिच्या फ्रेंड्ससोबत खेळायला गेली. ते गॅसचे बलून आणते, ज्याची दुसऱ्या दिवशी ते गॅस पूर्ण निघून जातो आणि ते अक्षरशः खाली पडलेलं असतं. तर तसंच झालं, एकही मिनटं तिने हातात बलून घेतला नाही, तो तसाच हे झाला होता. तर छान गेला दिवस. आणि मुलं घरात असल्यानं खरंच खूप भारी वाटतं. कामं पडतात जास्ती, पण ते नसल्यावर त्यांची किंमत कळते की घर किती सुनं सुनं आणि मोठं वाटतं. दिवस कटता कटत नाही, पण मुलं आले ना की घर पूर्ण भरलेलं असतं, बडबड चालू असते, काही ना काहीतरी उद्योग चालू असतात, ज्याने दिवसही मस्त जातो आणि थोडीशी आपल्याला कामही पडतात, तर त्याने वेळही जातो. तर असा होता माझा आजचा काहीसा दिवस, जे मी पटपट कामावरून घेऊन आम्ही बाहेर गेलो होतो, जे बाहेरचं मी शूट करायचे विसरले, तर इथून पुढे मी लक्षात ठेवत जाईन, जेवढं होईल तेवढं करत जाईल. तर चला तर मग आजचा हा जो व्लॉग आहे ना तो मी इथेच थांबवते. आपण भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आनंदी राहत, खुश राहत आणि स्वतःची खूप सारी काळजी घ्यात.